नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
फ्रंट पेज संस्थेतर्फे पुण्यातील राजा रविवर्मा कलादालन येथे इको हे पेंटिंग प्रदर्शन पुण्यातील घोले रस्त्यावरील राजा रविवर्मा कलादालन येथे आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन प्रसिद्ध चित्रकार मिलिंद मुळीक यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून राजश्री दादरकर उपस्थित होत्या. यावेळी फ्रंट पेजच्या अर्चना पराडकर व केतन चित्रोडा आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनय पराडकर यांनी केले. या पेंटिंग प्रदर्शनात भारतातील विविध भागातील 14 कलाकारांनी सहभाग घेतला आहे. या प्रदर्शनामध्ये charcoal art, umbrella art, Warli, water colour painting, pointillism या विविध प्रकारच्या चित्रांचा समावेश करण्यात आला आहे. हे प्रदर्शन पुण्यातील घोले रोडवरील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे 21 मे ते 24 मे 2025 पर्यंत सकाळी 11 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत व 25 मे 2025 रोजी सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले असणार आहे. तसेच या प्रदर्शनातील चित्रेही विक्रीसाठी उपलब्ध असणार आहे. तरी कलाप्रेमींनी या प्रदर्शनास जास्तीत जास्त संख्येने भेट द्यावी असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
नमस्कार, मी मिलिंद मुळीक, वॉटर कलर चित्रकार आणि या राजश्री दादरकर सिरॅमिक आर्टिस्ट आहोत. आम्ही दोघांनी मिळून या फ्रंट पेजनी आयोजित केलेल्या 14 चित्रकारांच्या प्रदर्शनाचं आत्ताच उद्घाटन केलेलं आहे. अतिशय सुंदर आणि विविध प्रकारची चित्र इथे बघायला मिळत आहेत. हे सगळे चित्रकार जरी हॉबी आर्टिस्ट असले तरी ग्राफिक, इंटिरियर डिझाईन किंवा अनेक सिमिलर प्रोफेशनमधल्या चित्रकारांचं हे प्रदर्शन अगदी आवर्जून बघावं असं प्रदर्शन आहे. हे उद्घाटनाला आम्हा दोघांना बोलवल्याबद्दल धन्यवाद. फ्रंट पेजचे आभार.
नमस्कार, मी केतन चिटोडा, फ्रंट पेज आर्ट इव्हेंट्सचा को क्युरेटर. आमची आत्ताच प्रदर्शनाचं उद्घाटन श्री मिलिंद मुळीक सर आणि दादरकर मॅडमने केलेलं आहे. आम्ही 14 artists from all over India यांचं एक मिश्रण करून एक इथे प्रदर्शन मांडलेलं आहे. यात वेगवेगळ्या प्रकाराचे आर्ट फॉर्म्स आहेत, ऑइल पेंटिंग्ज आहेत, वॉटर कलर्स आहेत आणि भरपूर काही बघण्यासारखं आणि एक्सपिरियन्स करण्यासारखं आहे. So please visit this show आणि आवर्जून बघण्यासारखा शो आहे, तर प्लीज व्हिजिट अस.
नमस्कार, मी अर्चना पराडकर. या आज एको फ्रंट पेजतर्फे सादर केलेल्या एको या आर्ट एक्झिबिशनची मी वन ऑफ the curator आहे आणि हे एक्झिबिशन 21 तारीख ते 25 तारीख असं खुलं आहे. 21 ते 24 11 ते 7 आणि 25 तारखेला 11 ते 2 या वेळेमध्ये हे सगळ्यांना फ्री खुलं आहे. तर रविवर्मा आर्ट गॅलरी, घोले रोड इथे हे प्रदर्शन भरवलेलं आहे. तर सगळ्यांनी नक्की या आणि या कलाप्रकारांचा आस्वाद घ्या. नक्की या.
नमस्कार, मी विनय पराडकर. फ्रंट पेजच्या वतीनं सगळ्यांचं स्वागत करण्यासाठी आज माझ्या नेमणूक झालेली होती. फ्रंट पेज हे केवळ प्रथितयश कलाकारांसाठी नाही, तर नवोदित कलाकारांना सगळ्यांना आपला एक प्लॅटफॉर्म मिळावा आणि ते केवळ एका कलाप्रकारामध्ये अडकून न राहता कुठलंही व्हिज्युअल आर्ट त्याच्यामध्ये दाखवलं जावं आणि त्याचं कौतुक केलं जावं या एकमेव हेतूनी या प्रदर्शनाचं आयोजन केलं गेलं आहे. त्यामध्ये पेंटिंग्ज आहेत, त्यामध्ये पॉइंटलिझम आहे, त्यामध्ये वॉटर कलर्स आहेत, ऑइल कलर्स आहेत, त्यामध्ये वारली आर्ट आहे, इवन अम्ब्रेला पेंटिंग आहे. म्हणजे वेगवेगळे प्रकार आपल्याला नक्कीच बघायला मिळतील. तर 21 ते 24 दिवसभर 11 ते 7 आणि 25 तारखेला अर्धा दिवस 11 ते 2 या वेळेत आपण सर्वांनी नक्की या आणि या कलेचा आस्वाद घ्या.
मी स्वांतना विनय पराडकर.
मी ग्राफिक ब्रँड डिझायनर आहे आणि मी पॉइंटलिझम चारकोलमध्ये काम करते. पॉइंटलिझम म्हणजे प्रत्येक लहान लहान डॉट्सनी केलेलं काम, 0.05 ते 0.8च्या पेननी केलेले चित्र आहेत, जे प्रत्येक टिंबनी कंप्लीट होतात. साधारण 2 ते 4 आठवडे लागतात प्रत्येक पेंटिंगला आणि आयडियली मोनोटोन ब्लॅक अँड व्हाईटमध्येच करते मी.
नमस्कार, माझं नाव सायली प्रसादे आहे आणि इथे जे काही डिस्प्ले केलेलं आहे ते मी 3D paper आर्टमध्ये काम करते. पूर्णपणे हाताने ड्रॉइंग आणि कटिंग केलेलं आहे. कुठेही मशीनचा वापर याच्यामध्ये केलेला नाही आहे. तर आपण जे रेग्युलर 3D mandala art करतो त्याचंही म्हणजे रेग्युलर मंडला आर्ट असं, तर त्याचंही 3D paper art किंवा लाईटिंग त्याच्यामध्ये केलेलं आहे. तर असं 3D paper art करायची मला आवड आहे. म्हणजे बाय प्रोफेशन मी इंटिरियर डिझायनर आहे. सो इंटिरियरमध्ये डिस्प्ले करताना कशा प्रकारच्या किंवा काय कलर कॉम्बिनेशन्स इंटिरियरमध्ये सूट होतात, तर ते सगळं बघून इंटिरियरला किंवा थीम वाईज कसे ड्रॉइंग्स किंवा कलर्स जातील, तर ते बघून मी त्या थीम वाईज हे सगळं क्राफ्ट आणि आर्टवर्क करते. पूर्णपणे हँडमेड आहे.